हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, मी वोट देऊन आलेले आहे. तर माझं मत माझा अधिकार, तर तो अधिकार गमावू नका, कारण की प्रत्येकानं मतदान हे केलंच पाहिजे. तर चला, आज ब्लॉग चालू झाला आहे चारच्या नंतर. तर तीन चार वाजता मी आल्या, मतदान केलं आणि डायरेक्ट शेतावर आल्या. तर शेतावर बघा मुलं मी सर्वजण आलो आहे. तर निघालो आहे आम्ही पाला काढायला. जनावरांना वैरण नाही, तर वैरण काढायला निघालो आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मुलांनी आणि आम्ही शेतावर काय केलं, कारभाऱ्यांनी, मी आणि मुलांनी. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
हात मोजे घेऊन सुट्टीच नाही. आहा, आता काय खरं नाही. हम्म हम्म चला स्वराराणी बघा आमची. हो हो, फिक्स फिक्स. चला, काय आता तुला काय पाहिजे?
हात मोजे.
हात मोजे दोनच जोड आहे ती.
मामांकडे आहे की.
कुठं आहे तर घे, मामाकडे असलं तर.
ट्रॅव्हल घेते.
विराज टावेल घे.
मी एक घेऊ.
ए, ते मास्क काढ.
हम्म.
किती
कशा?
पन्नास लाख.
पन्नास सहा.
आणि
मी काय म्हणतो?
सात.
दहा.
मामे बटन घालू दे, हाय का नाही?
मग ते बसत नाही.
चला आमची हाफ
हो.
अ कारभारी मेकअप होतोय का आजच्याला? बघा कशी दिसते त्या पोर. सरा बघू, स्वरा कुठला तरी हे दिसतंय, काय म्हणतात ते बुजगाव उभा करतात की भातात.
होय.
सरा असं कर बघू, तू इकडे हात कर बघू.
बुजगाव.
किती नेंबर निघालोय बघा पाला काढायला.
मामा चांगलं दिसतंय चांगलं.
छान दिसताय सा. या रानात उभा करायचा आहे तुम्हाला. बुजगाव उभा करायच्या ऐवजी तुम्हाला उभा करायचे तिथं नेऊन. हे बघा आमचा पोद्दार.
पोद्दाय फौजदार
काय विराज, काय मग काय करा निघाला सा?
काय नाही. पाला काढ.
पाला काढाय निघाला सा.
अजब कसं आहे कुल्फी.
काय आहे किशात? किशात आहे हो.
चला.
बाई पण कसं शिकू बघ की खूपच आहे
चल असं चल. हाय का? हम्म
घंटाडी पोर मी हात लावया ना. ए नो बघ दादा बघ पाय बघ की
चचा रे चचा दिसतो चचा.
का होता ना
त्यात काढायचा इकडं.
उनू
ऊन ऊन सॉरी काय म्हणते ऐकलंस का? ऊन ऊन. आता उभा करायला सरा.
तर मित्रांनो मैत्रिणींनो, हा बघा पाला काढलाय आम्ही. वला वाळका दोन्ही काढलाय पाला. वला पाला आम्ही जनावरांना घेतलाय आणि वाळका पाला सरीत घातलाय. तर बघू शकता. आणि मुलं काय करतात बघूया चला. तर इथं आहे यशराज. तर यशराजनं फक्त वला पाला काढलाय, वाळका पाला तसाच ठेवलाय. मुलांना काही एवढं जमत नाही, तरीसुद्धा भरपूर काम करतात. तर पाला बघा भरपूर असा काढलाय दोघांनी पण. हा आहे विराज. तर विराज पण लागलाय पाला काढायला. हा बघा वला पाला काढून ठेवलाय जनावरांना न्यायला.
पहिल्यांदा आलायस?
पहिल्यांदा तुला एखादी काहीतरी गोष्ट खायला दिल्या कशी खातील?
तर मित्रांनो बघा मी आणि कारभाऱ्याने वाळकावाला पाला खाली टाकलाय आणि पोरांनी वलवाला पाला काढलाय जनावरासने. तर चला बघूया किती एक जण म्हणतो एक एक जण म्हणतो दहा दहा मोदळ काढले त्या. तर आता त्यांचं किती किती मोदळ आहे तर मोजायचं आहे आपल्याला. <laughs> विराज कसा करतोय बघा. मग तो दहा मोदळ काढले त्या आणि दहा मोदळाला कमी जर मोदळा भरला तर माझी मी म्हशीची धार काढायची म्हणतो. माझ्या मी म्हशी दोन्ही म्हशींच्या धारा काढणार आणि जर जास्त भरला तर मला सांगितलंय तू धारा काढायच्या मग जनावरांच्या. तर आता बघू चला किती कुणाचं होते ते मोदळ बघूया. आणि कारभारी मोदळ बांधायला लागले त्या, स्वरा मोदळ बाहेर काढत्या, ती दोघं वला पाला काढते आणि मी वाळका वला खाली टाकायला लागल्या. तर इकडं बघू शकता पाला काढलेला, इकडं अजून काढायचं आहे. चला भैया तिथं मुंग्या येतात बघ कोपऱ्यात.
चाललंय की. काय करून आले? कोण आहे? कोण आहे? कोण? हा हा हा. नाही ठेवलं, आता काढून आणलं. काय मुंग्या कुठं निघाल्या रे?
ए यार, बसते की उठे, जाऊ दे. विराज, चला. कुठलं उठा, बसते ती, बसू दे.